तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रेडाई दालन वास्तू प्रदर्शन 9 ते 12 फेब्रुवारीला सकाळी 10 ते रात्री 10, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
सुभाष चौगुले, विभागीय सचिव, राज्य मंडळ kolhapur. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 10वी आणि 12वीच्या परीक्षा आहेत ह्या आता येऊ घातलेल्या आहेत. सुरुवातीला 12वीची परीक्षा, लेखी परीक्षा सुरू होते आहे 21 तारखेपासून आणि त्याच्यानंतर 1 मार्चपासून 10वीची परीक्षा सुरू होते आहे. तत्पूर्वी 12वीची तोंडी आणखीन प्रात्यक्षिक परीक्षा सध्या सुरू आहे आणि 10वीची तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा साधारणतः 10 फेब्रुवारीपासून सुरू होते आहे. ही परीक्षा घेत असताना परीक्षेच्या दरम्यानचं गोपनीय साहित्य आहे, हे गोपनीय साहित्य आम्ही यापूर्वीच सर्व परीक्षा केंद्रांना पोहोचवलेलं आहे, म्हणजे सर्व शाळांपर्यंत हे साहित्य पोहोचलेलं आहे. आणखीन जे पेपर्स आहेत हे पेपर्ससुद्धा काही दिवसांमध्ये शाळांपर्यंत किंवा केंद्रांपर्यंत पोहोचणार आहेत. त्या अनुषंगानं बोर्डामध्ये तयारी सुरू आहे. आणखीन परीक्षा चांगल्या पद्धतीनं भयमुक्त वातावरणामध्ये, कॉपीमुक्त वातावरणामध्ये होण्यासाठी kolhapur विभागामध्ये अंतर्भूत असलेले तिन्ही जिल्हे आहेत, सांगली, सातारा आणि kolhapur, या ठिकाणी आपण प्राथमिक, माध्यमिक आणि योजना शिक्षणाधिकारी यांची निवड ही भरारी पथक प्रमुख म्हणून केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार परीक्षेच्या दरम्यान होणार नाही याबद्दलची काळजी घेतलेली आहे. प्रत्येक केंद्रावरती पोलिसांचा बंदोबस्त हा केलेला आहे. शिक्षणाधिकारी हे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांची बैठक घेऊन प्रत्येक केंद्रावरती पोलिसांचा बंदोबस्त असेल याच्यासाठीची खातरजमा करतील. कुठल्याही प्रकारे परीक्षेमध्ये कॉपी होणार नाही याची दक्षता मंडळाकडून घेतली जात आहे. आपण kolhapur विभागाचा विचार केला तर 3 जिल्हे आहेत. या 3 जिल्ह्यांमध्ये 10वीची 356 केंद्र आहेत, त्याचबरोबर 12वीची 175 केंद्र आहेत आणि तिन्ही जिल्ह्यातले मिळून 10वीला साधारणतः 1,30,372 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. त्याचबरोबर इयत्ता 12वीसाठी 1,19,168 विद्यार्थी बसणार आहेत. kolhapur जिल्ह्याचा विचार करता kolhapur जिल्ह्यामध्ये 10वीसाठी 137 केंद्रांवरती परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर इयत्ता 12वीसाठी 73 केंद्रांवरती परीक्षा होणार आहे आणि kolhapur जिल्ह्यामध्ये 10वीची विद्यार्थी संख्या आहे ती 53,681, आणखीन 12वीची विद्यार्थी संख्या आहे ती 51,155. असे विद्यार्थी हे येत्या कालावधीमध्ये लेखी परीक्षा हे देत आहेत. लेखी परीक्षेदरम्यान विद्यार्थी आहेत त्यांनी भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा द्यावी, कुठल्याही प्रकारचा ताणतणाव न घेता परीक्षेला सामोरं जावं.
जर एखाद्या विद्यार्थ्याने काही गैरमार्गाचा वापर केला तर मंडळानं जी काही शिक्षासूची निश्चित केलेली आहे त्या शिक्षासूचीप्रमाणे त्या विद्यार्थ्याची संपादनूक रद्दसुद्धा होऊ शकते. त्यामुळं विद्यार्थ्यांना मी हे आव्हान करू इच्छितो की कुठल्याही प्रकारचे कॉपी हा प्रकार करू नये किंवा कॉपीमुक्त वातावरणामध्ये आपण या परीक्षेला सामोरं जावं.